आत्ता औरंगजेबाच्या कबरीबद्दल बातम्या ऐकत होतो, त्याच्याबद्दल विशेष काही समजलं नाही, पण एक इतिहासाचा विद्यार्थी म्हणून या नात्याने मग विचार करतोय की शिवाजी महाराज आणि अफजल खान यांच्यामध्ये वैर होतं. अफजल खानाने शहाजीराजांना दगा देऊन पकडलं होतं आणि शिवाजीराजांचे मोठे भाऊ यांचं संभाजी नाव होतं, त्यांच्या मृत्यूमागे पण अफजल खानाचाच हात होता. विजयनगरचे राजे आणि दख्खनचे सुलतान यांच्यामध्ये वैर होतं. तालिकोटाची लढाई झाल्यानंतर त्या लढाईमध्ये मेलेल्या विजयनगरच्या राजाचं डोकं कापून ते तिथल्या सुलतानाने एका मोरीमध्ये बसवलं होतं आणि त्याच्या तोंडातून गटाराचं पाणी बाहेर पडेल अशी व्यवस्था केली होती. अफजल खानाला मारल्यानंतर त्याच्या मुंडक्याचा आदरच करा असे हुकूम महाराजांनी दिल्याचं ऐकिवामध्ये आहे. म्हणजे दख्खनचे सुलतान आणि आपले छत्रपती यांच्या विचारामध्ये काहीतरी तफावत असणारच आता, आणि महाराजांनी काहीतरी विचार करूनच हा निर्णय घेतला असेल ना की जिवंत अफजल खानाला त्यांनी सोडलं नाही, पण मृतदेहाची त्यांनी विडंबना केली नाही. म्हणजे शौर्याबरोबर संयम आणि विवेकाची जोड होती. सतत उगारलेली तलवार नको, म्यानात ठेवलेल्या तलवारीला तेवढीच धार आणि जरब असते, हे आपल्याला छत्रपती शिवरायांनी शिकवलं. आणि मी विचार करत होतो की समर्थन ते ढाका आणि काश्मीर ते रामेश्वर, उभ्या हिंदुस्थानावरती अनन्वित अत्याचार करणाऱ्या मुघल सरदारांची थडगी महाराष्ट्रामध्ये आहेत, याच्यातच महाराष्ट्राच्या इतिहासाचं मर्म आहे ना. महाराष्ट्राच्या भूमीने त्यांना गिळून टाकलं आहे आणि आपल्याला जर समजत नसेल आवडत तर काय त्या विधानसभेमध्ये एखादा कायदा टाकून त्याचं अनुदान बंद करून टाका किंवा ते खाजगी कर्जांना चालू द्या. पण पळावट काही असेल तर तो आपला इतिहास आहे, तो आपल्याला बदलून कसा चालणार आहे. म्हणजे जर काय मोघल जर काढून टाकले तर मग मराठ्यांचा पराक्रम काय उरणार आहे? रावण जर नसेल तर मग विजयादशमी कशी साजरी करणार आहे? आणि याच्यामध्ये या औरंगजेबाचं उदात्तीकरण वगैरे काय नाही आहे. औरंगजेब एक क्रूर होता, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. म्हणजे स्वतःच्या वडिलांना त्यांनी मानसिक छळ करून मारला, बहिणीला कैदेत घातलं, मुलांना देशदडीला लावलं, पुतण्याचं डोकं कापण्याच्या आधी त्याचे हातपाय छाटले आणि बाकी सगळं. तो काय एवढा हुशार नव्हता, तो साफा होता. तो मंगोल आले होते ना भारतामध्ये तेव्हा त्याच्यातला तो साफा होता. वाटवडिलांनी जे काही साम्राज्य त्यांनी मिळवलं होतं ना ते सगळं त्यांनी फुंकून टाकलं. त्याच्या आयडियामुळे सगळे वाट लागले या म्हणजे भारतामध्ये. त्याच्या मेल्यानंतर पूर्ण मोगल साम्राज्य संपलं. पण ज्यावेळेस जनरली आपण गुगलवरती बातम्या बघतो ना की स्टील पोलादाच्या प्रोडक्शनमध्ये चीनचा नंबर पहिला लागला, ॲल्युमिनियमच्या प्रोडक्शनमध्ये चीनचा नंबर पहिला लागला आहे.
ओझेम्पिक आहे ना, त्याचं जेनरिक घेऊन येतं चीन पुढच्या वर्षी मार्केटमध्ये. आपल्याला गुगल करावं लागते ओझेम्पिक काय आहे बघायला. ओझेम्पिक जनरिक आणलं जर चीनने तर अख्ख्या जगाच्या जेनरिक मार्केटमध्ये तो गुलाम बनवून टाकेल सर्वांना. टेस्लामध्ये जे गडबड चालू आहे ना अमेरिकेमध्ये, त्याचा फायदा घेऊन चायनाची जी ई जी ई व्ही गाडी आहे ना, ते ते पूर्ण भारताचं मार्केट, पूर्ण जगाचं मार्केट कॅप्चर करते. आणि आपण काय करतोय, तीनशे वर्षाच्या खबरी उकरत बसलो. म्हणजे महाराष्ट्रामध्ये नेमकं काय चालू आहे की काही समजत नाही. म्हणजे कसलं पॉलिटिक्स आणि काय नेमकं, खरंच एक विचार करण्याची गोष्ट आहे. प्रत्येक जाणकार व्यक्तींना ही गोष्ट समजली पाहिजे की खबरी उकरत बसणं हे आपलं काम नाही आहे, बरोबर.